सध्या राज्यामध्ये लोकसभेचे रणधुमाळी चालू आहे. आपल्यासोबत भाजपाचे दिग्गज नेते आहेत शिवाजीराव माने साहेब. साहेब, आपण अनेक राजकारणामध्ये तुम्ही खासदार राहिले, आपल्याला काय वाटतं हिंगोलीचं कुठला उमेदवार आहे, कसं काम तुमचं काय?
पक्षाने आता जे उमेदवार दिले, आमचा अलायन्स आहे, आम्ही अलायन्स पार्टनर आहोत, महायुतीमध्ये आम्ही आहोत आणि ही पारंपरिक जागा शिवसेनेची राहिलेली आहे. त्याच्यामुळं उमेदवार कोण द्यायचा, कसा द्यायचा हा त्यांचा मुद्दा होता, तो त्यांनी उमेदवार दिला आहे, तो आता आम्हाला स्वीकारावाच लागणार आहे आणि आम्ही त्याला निवडून आणण्याच्या परीनं प्रयत्न करू.
ग्रामीण भागात तुमचे जे भाजपाचे लोक आहेत ते पक्षाचं काम करत नाहीत, उमेदवाराचं काम करत नाही, फक्त नेतेच काम करतात असे सरळ सरळ आरोप आहे. आपण काय सांगता?
नाही नाही, हे चुकीचं आहे. उलट आम्ही तर भाजपा म्हणून सगळ्यात जास्त शिवसेनेपेक्षाही आमचे कार्यकर्ते जास्त जोमानं कामाला लागलेले आहेत आणि आम्ही सगळी मंडळी आमची जे काही कार्यकर्ते आहेत बूथ लेवलपासनं, मग आमचे बूथवरचे कार्यकर्ते, तालुका लेवलचे कार्यकर्ते आणि सगळी आम्ही जी मंडळी आहे ही सगळी कामाला लागलेली आहोत.
मराठा आरक्षणाचा गंभीर प्रश्न आहे, लोक तुम्हाला गावामध्ये भेटत नाहीत, काय सांगता?
हां, मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हणताय तसं निश्चित काही गैरसमज नवीन युवकांमध्ये झालेला आहे, तो मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तो गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करतोय. एक तर गैरसमज असा पसरवला जातो की 10% आरक्षण हे टिकेलच कशावरनं, तर त्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो किंवा या युवकांना सांगू इच्छितो की सुप्रीम कोर्टानं ज्यावेळेस ते आमचं पूर्वीचं जे 16% आरक्षण होतं जे रद्द केलं होतं, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं दोन कारणं त्यांनी दिली होती की राज्याला आयोग स्थापन करण्याचे अधिकार नाहीत, नंबर 1, आणि दुसरं की 50%ची मर्यादा ही वाढवण्यात आली होती, 50%च्या वर तुम्ही आरक्षण देऊ शकत नाही अशा प्रकारची म्हणजे. आणि पूर्वी कसं होतं, हे अधिकार 2018ला जे तुमचं घटनेचं कलम 102 आहे त्यानुसार हे अधिकार सगळे केंद्राला होते आणि या आधारावरती सुप्रीम कोर्टानं आमच्या विरोधामध्ये निर्णय दिला होता. परंतु नंतर लगेच 2021ला आमच्या केंद्र सरकारने, मोदीजींच्या सरकारने 105वी घटना दुरुस्ती केली. त्या घटना दुरुस्तीमध्ये जे काही शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मागासलेला प वर्ग निर्माण करण्याचे अधिकार हे राज्यांना दिले. प्रामुख्यानं ही गोष्ट कुणाच्याच लक्षात येत नाही.
जरांगे पाटलाचा विषय काय, त्यांनी सांगितले की आपल्याला आरक्षण दिलं नाही भाजप सरकारनं आणि भाजपसोबत शिंदे गट आहे, त्यांना चुकूनही मदत करू नका, आपण काय सांगता?
अहो, जरांगे पाटील काय म्हणतात काय नाही, जरांगे पाटलांनी तो त्यांचा विषय आहे. पण जरांगे पाटील जे बोलतात की बाबा आम्हाला ओबीसी मधनंच आरक्षण पाहिजे, त्या बाबतीमध्ये मी स्पष्टीकरण देऊ इच्छितो. अहो, पूर्वीच ओबीसीमध्ये तुम्हाला सांगतो एवढ्या जाती आहेत, आता तिथं जर आमची मराठ्यांची पोरं गेली, समजा असं उदाहरण घ्या की पूर्वी 100 कॅन्डिडेट तिथं आहेत, मेडिकलसाठी अप्लाय करायला लागलेत, मराठ्याचे पुन्हा तिथं 100 जाणार, 28% मराठा महाराष्ट्रामध्ये आहे, हे 100 तिथं गेले तर तुमचा कट ऑफ किती वाढायला लागलं? जिथं 130 कट ऑफ होतं तिथं तुमचं आता कट ऑफ जाईल 230च्या आसपास.
तुम्हाला शेवटचा
मग तुम्हाला ओपन मधलं आरक्षण परवडेल का SBCचं आरक्षण परवडेल का OBCचं परवडेल, ह्याचाही विचार युवकांनी केला पाहिजे.
आता उद्या शेवट आपला उद्यापासून शेवटचा आठवडा आहे प्रचाराचा, आपली लढत कोणासोबत राहील?
आमची लढत तर उबाटासोबतच आहे या मतदारसंघामध्ये, वादच नाही काय. आता हे सांगायला लागलेत काही मंडळी की वंचितचा उमेदवार असा चालायला आहे, वंचितचा उमेदवार आहे. वंचितचा उमेदवारही मी काही काही ठिकाणी पाहतो, त्याच्याकडं प्रामुख्यानं दलित समाज, बंजारा समाज आणि आदिवासी समाज आणि इतर जे जे काही छोटे छोटे समाज आहेत OBC, हे त्यांनी अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु मला नाही वाटत की हा उमेदवार जे होईल ही तिरंगी फाईट होईल असं नाही वाटत मला. पण फाईट ही आमची शिवसेना आणि उबाठा गट, शिवसेना उद्धव गट दोन्ही शिवसेनेतच होणार आहे. परंतु आमची शिवसेना ही असली शिवसेना आहे आणि उबाटाची शिवसेना ही नकली शिवसेना आहे. नकली ह्याच्यामुळे की त्यांना त्यांच्याकडं त्यांचं पारंपरिक चिन्ह नाही, त्यांच्याकडं पक्ष नाही, त्यांचा ओरिजिनल पक्ष असल्याची मान्यता निवडणूक आयोगानं आम्हाला दिलेली आहे. आणि म्हणून खरे वारसदार बाळासाहेबांच्या विचाराचे हे शिंदे गटाचे आहे आणि त्यांची आणि उबाठा गटाचीच मला वाटतं ही लढत असावी.
आष्टीकरचा प्रश्न आहे की बाबुरावजी कदम आहेत, ते जास्त शिकलेले नाही, त्यांच्या राजकारणामध्ये कोणा अनुभव नाही आणि त्यांना जे उमेदवार दिलेले आहेत ते फक्त आणि फक्त शिंदे गट. आपण काय सांगू?
आता मला सांगा, तुम्ही म्हणताय की बाबा आता नागेशच्या बाबतीमध्ये आता मी दोघांनाही चांगल्या प्रकारे ओळखतो, हातगावमध्ये मी त्यांच्यासोबत कामही केलेलं आहे. आता नागनाथ आष्टीकर हे एवढे वर्ष, 5 वर्ष त्यांनी विधानसभेमध्ये काम केलं, काय केलंय मला सांगा? कुठले प्रश्न विचारलेत त्यांनी? हातगावच्या काय प्रश्नांना त्यांनी वाचा फोडली का काही? उलट बाबूराव तरी मला वाटतं आशा करू यात आपण की तो निष्कलंक आहे, चांगला आहे, त्याला जर संधी मिळाली तर तो निश्चितपणे या भागाचे प्रश्न मोदीजींच्या सरकारच्या मार्फत सोडू शकेल.
बाबुराव कदम हे सध्या प्रचारामध्ये खूप बिझी आहेत. मी त्यांच्या उद्या घरी पण जाणार आहे. काय परिस्थिती असणार आहे? तुम्ही त्यांच्या घरी गेले?
हा, मी त्यांच्या घरी गेलोय, माझा पाहुणा आहे तो जवळचा, माझ्याच गावची मुलगी त्याला आहे. गेली एक 30 ते 40 वर्षापासून मी त्याला ओळखतो. जिल्हा परिषदलाच मी ज्यावेळेस खासदार होतो त्यावेळेसच मी त्याला उमेदवारी दिली होती.
बाबुराव कदमांना आता किती लाखाच्या निवडून येतील?
बाबूराव कदम हे हा बाय फाईट नेक टू नेक नाही असं नाही आहे. आम्ही 1 लाख मताच्या फरकाने जिंकू असं माझं स्वतःचं मत आहे.
तर हे होते आपल्यासोबत दिग्गज नेते शिवाजी माने यांनी सांगितले 1 लाखाच्या मताने आमचे बाबुराव निवडून येतील. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 हिंगोली.